आता आपल्या मनामध्ये काय काय चालतं हे आता मी एका कागदावर दाखवते आहे, ती गंमत बघा. पहिल्यांदा आपण बसलो आहे ध्यानाला, आपला श्वास बीस घेऊन झालेला आहे सगळं, आणि त्याच्यानंतर आपण मंत्र म्हणायचा प्रयत्न करतो आहे. मंत्र एक कसा तरी सात आठ वेळा दहा वेळा म्हणला गेला, काही जणांचा तेवढाही होणार नाही. त्याच्यानंतर एक विचार मनामध्ये आला, त्या विचाराला लिंक होऊन लगेचच दुसरा विचार मनात आला, त्याला लिंक होऊन तिसरा आला आणि त्याला लिंक होऊन चौथा आला. हे असं होईल की तुम्हाला कळणारसुद्धा नाही की एकाला जोडलेला हा दुसरा आहे, दुसऱ्याला जोडलेला तिसरा आहे, तिसऱ्याला चौथा. कधी कधी या चार विचारांच्या जी दहा विचारापर्यंत, कधी वीस पंचवीस विचारापर्यंतसुद्धा ही साखळी चालते. मग हळूहळू या गोष्टीला जसं तुम्ही एक महिनाभर, दोन महिने, तीन महिने असं जेव्हा ध्यान तुम्ही करायला सुरू करता, रोज विशिष्ट वेळी विशिष्ट आसनावर बसून असं जेव्हा त्याचं एक सर्व नियम पालन करून त्याला एक त्या मनाचे जे घोडे असतात ना आपण म्हणतो, त्या घोड्यांना पळणाऱ्या आपण एक आणायचा प्रयत्न करतो. हे आता जे मी ध्यान सांगते, ध्यानाचा आपण प्रयत्न करतो. खरं ध्यान हे बिना प्रयत्नाचं आहे, पण सुरुवातीला आपल्याला प्रयत्न करावा लागतो थोडाफार. तर हे आपण सुरुवातीचे जे दहा पंधरा वीस विचार आहेत हळूहळू ते चार पाच विचारांवर येतात, मग अजूनही प्रमाण कमी होतं, दोन तीन विचार झाले की परत माणूस आपल्या मंत्रावर येतो. आणि मग काही दिवसांनी असं होतं की तुम्हाला एकच विचार जेमतेम येतो की पुन्हा मंत्र आठवतो, पुन्हा मंत्र आठवतो, पुन्हा मंत्र आठवतो. म्हणजे तुमचं मन हे एकाच मंत्रावर केंद्रित व्हायला लागतं. म्हणजे एक प्रकारे तुमची एकाग्रता वाढते, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. आणि याला लोकांना असं वाटतं की ह्याच्यामुळे माझं कॉन्सन्ट्रेशन वाढलं म्हणजे माझं ध्यान लागलं. तर हे जे मी सांगते हे म्हणजे एकाग्रपणा आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे, हे ॲक्च्युली ध्यान नाही आहे. तर काही जणांना वाटेल मग प्रोसेस कशासाठी सांगतात आहे, पण पायऱ्या आहेत ना प्रत्येक गोष्टीच्या. तुम्हाला जर एक पन्नास पायऱ्या चढायच्या आहेत तर त्याच्यासाठी पहिली पायरी चढणं गरजेचं आहे ना. डायरेक्ट आता चालायला येतं तर कोणी लगेच पन्नासाव्या पायरीवर नाही जाऊ शकत. त्याचं चालणं म्हणजेच ध्यानाचं एक एक स्टेप तुम्ही कशी पार पडता याच्यावर आहे. तर त्यामुळे पहिली स्टेप ही आहे की हळूहळू तुम्हाला एका मंत्रावर थांबता आलं पाहिजे.
एकेका मंत्रावर म्हणजे एका मंत्रावर जेव्हा तुम्ही असं काही काळ म्हणजे अगदी दोन चार क्षणसुद्धा फक्त त्या विचारामध्ये असता, तेव्हा काही वेळेला असं तुमच्या लक्षात येतं की मध्ये काही वेळ असा गेला की ती एक गॅप आहे असं वाटायला लागतं तुम्हाला. म्हणजे तेव्हा ना मनात तुमच्या तो मंत्र असतो, ना कोणता विचार असतो, ना काहीच असतं. आणि काही क्षणासाठी तिथेच वेळ किंवा समय भी रुक जाता है असा प्रकार होतो. आणि तिथे तुमच्या कुठेतरी ध्यानाची ॲक्च्युअल सुरुवात होते, म्हणजे विचाररहित अवस्था. आणि हळूहळू हळूहळू असं पुढे या ध्यानाची प्रगती व्हायला लागते. आता मी जेव्हा ध्यान करायला लागले तेव्हा पहिल्या महिन्याभरात तर मला असं जाणवलं की मी जे करते ध्यान, तर त्यावेळेला माझ्या मनात अतिच जास्ती विचार येत आहेत. म्हणजे असे विचार की ज्याचा विचार आपण नॉर्मल आयुष्यात करतही नाही आहे, ते विचार ध्यानामध्ये बसल्यावर येतात. म्हणजे असं होतं आहे की मी ध्यान करायला बसली आहे की मी विचार करायला बसलेली आहे. कुठलेही येतील कधी. म्हणजे मी जेव्हा म्हणजे वीस पंचवीस वर्षाची होते, शाळा सोडून कितीतरी वर्ष, शाळेतल्या कुठल्या तरी लहानपणच्या किंवा अगदी चार पाच वर्षाचं असतानाच एखादी एक मुलगी आमच्या घराशेजारी यायची, तिची आठवण येणार, ती कुठे असेल, काय करत असेल, ज्याचा ध्यानामध्ये काहीही संबंध नाही आहे. त्यानंतर मग आम्ही कधीतरी कुठे फिरायला गेलो होतो त्या एका जंगलामध्ये, तिथे काहीतरी दिसलेलं आठवलेलं त्याची आठवण, म्हणजे कुठल्याही आठवणी येतील, नाहीतर मग तुमच्या घरातले विचार येतील. कुठलेही विचार तुमच्या मनामध्ये प्रवेश करतात किंवा तिथे त्यांच्या लिंक्स तयार होतात. मग हे कशामुळे बरं? म्हणजे तुम्ही विचार कमी करायला बसलात की विचार वाढवायला बसलात, आणि हे कशामुळे होतं आहे? मग माझ्या गुरूंना मी विचारलं, हे विचार कशामुळे माझ्या मनामध्ये येतात आहेत एवढे, आणि एवढ्या विचारांना मी नाही थांबवू शकत आहे. म्हणजे माझी अवस्था त्या अभिमन्यूसारखी झाली की सगळीकडनं लढतात आहे, तसे सगळीकडनं विचार असे हल्ला करतात आहे माझ्यावर. मग ते काय म्हणाले, अगं आता तू एक कल्पना कर, एक अशी टाकी आहे किंवा पिंप आहे आणि त्याच्यात असं बरीच घाण भरून ठेवली आहे असं समज, आणि त्याला खालून आपण एक नळ लावला किंवा तोटी लावली असं समज. आता सुरुवातीला तू नळ उघडला, नळ उघडल्यानंतर काय होणार आहे? पहिल्यांदा एकदम फोर्सनं त्याच्यात जी काही घाण भरली ती फोर्सनं एकदम बाहेर पडणार आहे.
आणि ती सुरुवातीला म्हणजे जेव्हा ते पिंप भरलेलं आहे तेव्हा खूप जोरामध्ये बाहेर पडणार आहे. जसं जसं ते पिंप रिकामं होत जाईल, अर्धं होईल, तेव्हा हा फोर्स कमी होईल, पर्यंत होईल तेव्हा अजून कमी होईल. आणि एकदम जेव्हा ते कमी व्हायला लागेल तेव्हा ह्याच्यातनं उगीच आपले एक दोन चार थेंब हळूहळू हळू पाणी टपकेल. तर ते जे तू ध्यानाला बसली आहेस ते म्हणजे ही नळाची तोटी आहे समज. ध्यान हे तुमच्या नळाची तोटी आहे. मन हे आहे तुमचं सगळं, मनामध्ये भरलेला एवढा कचरा आहे, काही वाईट विचार आहेत, चांगले एवढेसे तेवढेसेच आहेत, बाकी ढीगभर वाईट विचार आहेत मनामध्ये, द्वेष आहे बऱ्याच लोकांविषयीचा, कोणाविषयी मत्सर आहे, हेवेदावे आहेत, राग आहेत, अपमान आहेत, दुस्वास आहे, मोह आहे, अहंकार आहे, इतक्या गोष्टी त्या मनामध्ये भरलेल्या आहेत. आणि प्रेम जे आहे तो सुद्धा एक प्रकारचा मोहच आहे. म्हणजे एकदम असं काहीतरी त्याच्यामध्ये डिव्हाइन असं काही नाहीच आहे आपल्यामध्ये. जे आहे ते सगळे हे घाणीच्या रूपात भरले. आणि हे आपण जेव्हा ध्यान करायला चालू करतो, एक प्रकारे ती तोटी लावतो या मनाला, मन शांत करायचा जेव्हा प्रयत्न करायला लागतो तेव्हा हे सगळं धाड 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 बाहेर येते. आणि खरोखर मला असं जाणवत होतं. आणि काही लोकांना हळूहळू म्हणजे पाच सहा महिन्यामध्ये फरक पडतो. मला दीड दोन वर्ष लागले ह्या गोष्टीला. थोडे पाप जास्ती असतील कदाचित माझे. दीड दोन वर्षानंतर हळूहळू हे विचारांचं प्रमाण कमी व्हायला लागलं. विचार येत नाहीत वगैरे असं काही होत नाही, कोणालाच होत नाही, पण प्रमाण मात्र कमी होतं. मन तुमच्या जपावर राहतं बऱ्यापैकी. आणि एक तुम्हाला हळूहळू मनामध्ये एक शांतता आहे असं जाणवायला लागतं. आता मग असे फक्त विचार कमी होण्याने ध्यान साध्य होतं का? तर नाही. ध्यानाच्या अजूनही पुढे पायऱ्या आहेत. पण तुमच्या डोक्यामध्ये सतत जो विचारांचा कल्लोळ चाललेला असतो, तुम्ही कधीही डोळे मिटून बसा, एकच मिनटं फक्त, तुमच्या वि डोक्यामध्ये किती विचार येतात बघा. आणि त्या विचारांनीच माणूस दमून जातो. हे विचार सगळी तुमची एनर्जी खेचून घेत असतात. तुमच्या शरीरामध्ये, मनामध्ये जी एक मोठ्या प्रमाणामध्ये एनर्जी आहे, एखादा अणुबॉम्ब असावा तशी एनर्जी आहे आपल्याकडे, पण ही सगळी एनर्जी खेचण्याचं काम हे विचार करतात. प्रत्येक विचार होण्यासाठी, विचार तरंग तयार होण्यासाठी एनर्जी लागते. आपल्या लक्षातच येत नाही ते.
की आपल्या विचारांनी आपली एनर्जी खर्च होते. तुम्ही बघा, एखाद्याला कुम तुमच्याकडे घरात काही तसं मोठं टेन्शन असेल कोणत्याही गोष्टीचं, कोणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे किंवा काहीतरी घरात मोठा विचित्र प्रसंग आलेला आहे किंवा काहीतरी कोण कुठला तरी भांडण झालेलं आहे, काहीतरी मोठा झालेला आहे प्रसंग, तर त्यावेळेला तुम्ही किती एक्झॉस्ट झाल्यासारखे असता. कारण प्रत्येकजण विचार करत असतो, खूप गोष्टीचा विचार करत असतो, नेहमीपेक्षा खूप जास्ती प्रमाणात विचार करत असतो आणि हे विचार सगळे माणसाला पूर्णतः नेस्तनाबूत करतात. हे विचार तुमची एनर्जी खातात आणि जेव्हा या विचारांची संख्या कमी होते तुम्हाला एनर्जी जाणवायला लागते. तुम्ही दिवसभर उत्साही राहता, तुम्हाला कितीही कामं सांगा तुम्हाला कंटाळा येत नाही. शारीरिक थकवा वेगळा, पण मानसिक उत्साह मात्र वाढायला सुरुवात होते हळूहळू. हा पहिला त्याचा एक मला आलेला अनुभव आहे की ज्याच्यामुळे माझा उत्साह वाढला विचार कमी झाल्यामुळे, कारण की एनर्जी कन्झम्पशन कमी झालं ना. आता पुढच्या भागामध्ये त्याचा अजून कोणता फायदा माझ्या अनुभवाला आला ते मी तुम्हाला सांगेन. नमस्कार, लवकरच भेटूया पुढच्या भागात. आणि जर तुम्हाला हे माझे ध्यानाचे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुम्हाला जर काही शंका असतील किंवा या ध्यानामध्ये मी कोणत्या विषयावर सांगावं किंवा तुम्हाला काही वाटत असेल की कशा पद्धतीने ह्याच्यात मी काही अजून बदल करू शकते, तर ते सुद्धा तुम्ही सांगायला हरकत नाही. आणि याबरोबरच आजचा व्हिडिओ संपवूया. लवकरच भेटूया.